पुढील राजकीय भविष्यासाठी आपल्याला ठामपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेण्याची अत्यंत आवश्यक आहे. थोडासा स्थानिक आहे आणि स्थानिक उमेदवार असल्यानंतर वेगवेगळ्या त्या ठिकाणी स्थानिक मग आपला माणूस आहे त्याच्या मागे जाण्याची आवश्यकता आहे वगैरे अशा प्रकारचा प्रचाराचा भाग येत असतो. आणि अशा वेळी आपण आपल्या पक्षाला, आपल्या नेत्यांना त्या ठिकाणी विसरलो तर त्याचे परिणाम, दूरगामी परिणाम भोगायची वेळ सुद्धा आपल्यावरच येते, हे विसरून प्रामुख्याने चालणार नाही. तशा प्रकारचे अनुभव आपल्याला इतिहासात जर तुम्ही गेला आणि फार काय लांब इतिहास जाण्याची गरज नाही, दहा पंधरा वीस वर्षाच्या इतिहासात जर आपण पाहिलं, शहाण्णव साली आपण पाहिलं असेल, दोन हजार चार साली आपण पाहिलं असेल, त्यावेळेला आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागले याची जाणीव आपल्या सर्वांना असेल. एकदा मतदान स्थानिक उमेदवार या नावाखाली कमी झाले, या मतदारसंघात कमी झाले, त्यावेळेला अर्थात फलटण कोरेगाव नव्हता, फलटण माण, त्यावेळेला रामराजांना ज्या ज्या मतदारसंघामध्ये पक्षाच्या उमेदवाराला कमी मतदान झालं असेल, मग ते जर मंत्रिमंडळात असतील तर मंत्रिमंडळातून त्यांना त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं होतं. त्यावेळेला रामराजे साहेब आणि वळसे पाटील साहेबांना त्या ठिकाणी थांबावं लागलं होतं, हे आपल्याला विसरता येणार नाही. की आज कोण कुठल्या पक्षात आहे आणि उद्या कुठल्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही, अशी परिस्थिती मात्र निर्माण झाली होती. म्हणजे अशा प्रकारची एक त्या ठिकाणी चर्चा व्हायला लागली की आता मतदानाची तारीख तेवीस एप्रिल आहे, ती जरा पुढे ढकला, कोणाला कुठं जायचं ते एकदा नीट ठरवू द्या आणि आम्हालाही समजू द्या उद्या कोण कुठं आहे. त्याशिवाय समजायचं नाही कोणाला मत द्यायचं, कुठल्या पक्षाला द्यायचं. आज पक्षाचे उद्या नाहीये. कुठं कुणाची निष्ठा आणि कशा प्रकारची होती हे मला माहीत नाही, परंतु जर तुम्ही दीडच महिन्यापूर्वी, दीड दोन महिन्यापूर्वी एका राष्ट्रीय पक्षाचे जर जिल्हा अध्यक्ष असाल आणि त्या ठिकाणी उमेदवारी मिळतीये आणि आणखी काही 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 मिळतंय, आता ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि तेवढ्यासाठी आपण आपला पक्ष, आपली परंपरा, आपली निष्ठा सोडायची आणि लगेच एका दुसऱ्या पक्षात जायचं. दुसऱ्या बाजूला आता ते फार थोर मोठे नेते असल्यामुळे मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय दिलं नाही एवढंच मला सांगा. भाऊ, दादांना काय दिलं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष? उपमुख्यमंत्री पद दिलं. मागच्या वेळेला खासदार होताना किती आपल्याला ताण पडला तुम्ही सर्वजण जाणता.
राज्यसभेवरती त्यांना पद दिलं गेलं, ते का दिलं होतं ते मला आज तागायत ते कोण उलगडलं नाही. म्हणजे अशा प्रकारची त्याचबरोबर विधानसभेवर सुद्धा पद दिलेलं होतं. रणजितदादांना विधानसभेवर सुद्धा त्या ठिकाणी घेतलं होतं, राज्यसभेवरही घेतलं होतं. एवढी प्रचंड ताकद त्या ठिकाणी पक्षाने दिली, सातत्याने मंत्रिमंडळात ठेवलं आणि केवळ त्या ठिकाणी उमेदवारीच्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना काहीतरी वेगळी भूमिका घ्यायची आणि ती का घ्यायची याचा खुलासा मला वाटतं रामराजे साहेबच एखाद्या वेळेला करू शकतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दादांनी घ्यावी अशा प्रकारची भूमिका स्वतः पवार साहेब, विजयदादांनी घ्यावी अशा प्रकारची भूमिका स्वतः पवार साहेबांची होती. परंतु काही करून पक्षांतर का करायचं, तर आम्ही काय काय जे उद्योग केलेले ते उद्योग आता सावरण्यासाठी भाजपकडून किती पैसे मिळतील, त्यातून काहीतरी आम्हाला अनुदान मिळेल या भावनेतून पॅकेजसाठी पक्षांतर चाललेली आहे. त्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही कारण नाही हे लक्षात घ्या. पाण्याचा प्रश्न, अजून कुठले कुठले प्रश्न नसलेले सुद्धा प्रश्न आणि हे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नांच्यासाठी आम्ही आता भाजपमध्ये चाललेलो आहेत. आता भाजप हे प्रश्न सोडवणार आहे, रेल्वेचा प्रश्न भाजप सोडवणार आहे, पाण्याचा प्रश्न भाजप सोडवणार आहे, कृष्णा भीमा स्थैरीकरणाचा प्रश्न आता भाजप सोडवणार आहे. कृष्णा भीमा स्थैरीकरणाचं काम चालू झालं त्यावेळेला या कृष्णा भीमा स्थैरीकरणाला सोमंतळीला काम चालू होत असताना त्या कामाला विरोध कुणी केला हे थोडंसं जरासं आठवा. त्या भागातील थोर नेत्यांचं असं म्हणणं होतं की कृष्णा भीमाच्या स्थैरीकरणासाठी आम्ही आता भाजपमध्ये चाललोय, भाजप करणार आहे काम. आणि आमच्या नेत्यांनी इथं त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थैरीकरणाला विरोध केला होता का केला नव्हता हे जरासं आठवा. त्याकरता जेलमध्ये सुद्धा पंधरा दिवस जावं लागलं होतं, तिथं तोडफोड केली म्हणून. आता त्या निर्णयासाठी ज्याला आपण विरोध केला त्या निर्णयासाठी आता पुन्हा तिकडे जाणार आहेत. हे एक विरोधाभास हा कशासाठी, हा एक कोड आहे. हे सर्व एक आता कोड आहे. राजकारण म्हणजे आज एक कोडं झालं. का कोण कुठं जातो हे आम्हाला समजत नाही आणि तुम्हाला तरी काय समजलं. पण अगदी फाटक्यातला फाटका माणूस येऊन सांगतोय की ते तिकडे जात आहेत कारण त्यांना वाटतंय की त्यांच्या ढासळणाऱ्या ज्या संस्था आहेत ह्या संस्थांना भाजपचा कुठेतरी टेकू मिळेल, आधार मिळेल आणि ह्या टेकू मिळाल्यानंतर ह्या संस्था आपल्याला जरा पुन्हा बऱ्या करता येतील, म्हणजे पुन्हा ढासळायला आपण मोकळं होऊ.
ही अशी मंडळी आणि अशी परंपरा घेऊन हा उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. आता लगेच अफवा सुरू, करमाळ्याचं बिल मामांचं राहिलं, ह्याचं राहिलं, त्याचं राहिलं, ते करमाळ्यात बघतील की तुम्हाला काय करायचं, तुम्हाला मिळालं, तुम्हाला नाही कोणी दिलं ते सांगा की.
अहो, हिटलरनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प केले, ज्यूची हत्या केली, सगळं केलं. आमच्या एका कारखान्यात एक कॉन्सन्ट्रेशन कॅम्प आहे, तिथं जर ट्रॅक्टरचं भाडं मागायला गेलं, ऊसाचं बिल मागायला गेलं, अजून काय मागायला गेलं, पैसे द्यायचं म्हणलं की तिथे एक खोली तयार केलेली होती. ते का असले ते आम्ही आहे तोपर्यंत त्यांना जायची तिथं वेळ येणार नाही असे. मामा आता तुम्हाला काय सांगू, हे निंबाळकर आणि ते निंबाळकर, मला कित्येक वेळा वाटतं की आपण नाव बदलावं. सुभाषराव तेही शक्य नाही. आता हे म्हणून मामा मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही चुकलाय. त्यांच्यावर बोलून काही आपल्याला काय करायचं नाही. भारतीय जनता पार्टीचा आपला काही संबंध येत नाही. मुख्यमंत्री येतील, कदाचित मोदी साहेब येतील, अजून कोण चंद्रकांतदादा पाटील येतील, येऊन द्या, ऐकून घेऊ. इंदिरा गांधी आल्या होत्या, सगळेच आपल्याकडे येतात. हे संबंध दिले असेल, आमचं त्यांचं जमत नाही म्हणून दिले असतील. शेवटी आपल्या तालुक्यातली जी लोक असल्यामुळे त्यांना हे करायला घात पडून त्यांचे संसार नष्ट करण्याचे उपद्व्याप करणारे हे सद्गृहस्थ हे जर दिल्लीत गेले, सरकार विकून पाकिस्तानला मध्ये जाऊन कदाचित पाकिस्तानमध्येही कारखाना काढू शकतील आणि तोही बुडवून घेतील, एवढीच क्षमता बाकी त्यांच्यात नाही. जास्त बोलून मामा राहतील बाजूलाच. आणि खरंच मामा तसंच होणार आहे. खासदारकीच्या इलेक्शनचा आणि आमच्या फलटणच्या राजकारणाचा काही फारसा संबंध येणार नाही. आता ते आणि आम्ही अशीच ही इलेक्शन होणार आहे. तुम्ही निर्धास्त जा, काय काळजी करू नका. तुमची माझी जरी बबनदादांची माझी ओळख होती तरी तुम्ही लहान असल्यामुळे थोडी तुमची माझी ओळख नव्हती. तुम्ही स्वतःला नशीबवान समजा की या इलेक्शनच्या माध्यमातून त्या निंबाळकरांचं तुमचं नातं तुटलं. त्याचं कारण असं आहे की ज्यांनी ज्यांनी त्यांच्याशी नातं ठेवलंय त्याचं त्याचं या तालुक्यात नव्हे तर संबंध सातारा जिल्ह्यात वाटोळच झालं.
तर पुढच्या वेळेस तुम्ही याल तेव्हा आम्ही पृथ्वीराज चव्हाणांना इथं बोलवणार. एकदा उघड उघड होऊ द्या. नात्याने ते माझे साडू, हे तुम्हाला माहित नसेल, कशाला बोलायचं. असताना आपल्या रावडीचे खातेदार, बरोबर आहे. एवढं सगळं असताना आपल्याला त्यांना मुख्यमंत्री असताना कधी बोलवलं नाही, कारण की हे होते नाटक. मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्रीपदी नीट चालून न देणारे हे सद्गृहस्थ. मला तर गॅरंटी आहे की मोदी साहेबांना तुम्ही आता तारा करायची वेळ आली की साहेब जरा जपूनच राहा, फलटणच्या नादाला फारसं लागू नका. फलटणचे जे निंबाळकर आहेत ते तुमच्या समोर आलेले आहेत, हे वेगळे आहेत. आणि लोकातले निंबाळकर आणि निंबाळकरांचा भाऊपणा हा वेगळा, हे मल्ल्या उर्फ निंबाळकर आहे. साखरवाडीचं जे झालं, पुढचा टप्पा आता तोच आहे. आज ना विरोधाचे भाग तुम्ही सोडून द्या. हे सद्गृहस्थ इतके विद्वान आहेत की त्यांच्यावर ही आता शिवसेना झाली, काँग्रेस आहे झालं, राष्ट्रवादीत आपण आहे म्हणून राष्ट्रवादीत येऊ शकत नाहीत. आता पुढच्या वेळेस जर इलेक्शन खेळलेच ते, त्यांची हिंमत झाली तर बहुतेक बहुजन वंचित आघाडीशिवाय त्यांना दुसरा पर्याय नाही. पक्षच नाही त्यांना राहायला. हा पक्ष तरी बदलायचे किती? आणि तुम्ही कशासाठी त्यांना मतदान करायचं हे एकदा मला तुम्ही नीट समजावून सांगा. आमची त्यांचे काही वैयक्तिक भांडण नाही. मामांना प्रश्न पडला असेल की हे काय नाईक निंबाळकर भावपणा आहे. नाईक निंबाळकर भावपणावर नेहमीच लोक आता तुमच्याकडे सगळे सुरूच झाले, आमच्याकडे सुरू झाले. रामराजे कुठं उभे आहेत, संजय बाबा कुठं उभे आहेत, मी त्यांचाच आहे. आता त्यांना कळलं की नातं आहे. आतापर्यंत मालोजीराव नाईक निंबाळकरांना शिव्या घालत बसले होते, काल जाऊन हार घातला. आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं की इथं भावपणा वगैरे काय नाही, इथं राजकारणच होणार आणि विकासाचंच राजकारण होणार आणि शरद पवार सांगतील त्याचंच राजकारण होणार, हे तुम्ही निश्चिंत राहा. कितीही कोणाला काय बोलून द्या. ते काल आम्ही निरोप दिले आणि एवढी मंडळी इथे उभे राहिले, त्यातच तुम्ही मजा बघा. जो काही विरोध होतो तो आम्हाला विरोध नसतो, गाव पातळीवर जो विरोध असतो तुम्हाला माहिती आहे. सुदैवाने आपला खासदार जो होणार आहे तो माणूस गाव पातळीवरनं वर गेलेला आहे, त्यामुळे त्याला आपल्या व्यथा कळतात.
या उमेदवारांनी स्वतः किती इलेक्शन लढवले? एक नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, डायरेक्ट आमदारकी. तेव्हाही प्रल्हाद पाटलाला फसवलं सुभाष. शिवसेनेकडनं एक फॉर्म खिशात ठेवले पंधरा दिवस बापल्याकडे आणि पाटलाला म्हणून बाळासाहेबांना विचारा माझं खोटं, तुम्ही शिवसेनेकडनं उभा आणि नंतर स्वतः उभे राहिले. मंडळी, मी तुम्हाला एक सांगू का, आमच्या हजार चुका होत असतात, आमच्याकडनं दहा हजार कामं तुमचे होत नसतात, आमच्याकडनं कदाचित मी काहीतरी तुम्हाला बोललो असतो, आमच्याकडनं संजय बाबांनी, संजय बाबा वेडाकडे बोलतच नाही, मी पिट्टू बाबा बोललो तर बोलतो, परंतु आम्ही करतो ते प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आम्ही कोणाला कधी नुकसान केलेलं नाही. आणि स्वतःच्या भारतीय जनता पार्टीला असं सांगण्यात आलं की माण खटाव आमचाच, पस्तीस हजार लीड आम्ही माण खटावमधनं घेणार आहे, फलटणमध्ये कमीत कमी आम्ही बरोबरी करू. किंवा एकोणीसशे शहाण्णवची हिंदूराव नाईक निंबाळकरांची इलेक्शनचा दाखला दिला गेला. हिंदूरावला इथं हजार बाराशे तेराशे मतं जास्त पडले होते, तेव्हा जास्त होत होतं. तेव्हा आमच्याही काही चुका झाल्या होत्या, कारण अनुभव नव्हता. मग त्याच हिंदूरावने एकोणीसशे नव्याण्णवला आपण अडीच लाख मतांनी पाडलं. तेव्हाही फलटण तालुक्यांनी स्थानिक उमेदवार असताना आपला एकूण आपल्या गटाने आपल्या पक्षाने तत्कालीन मतदान केलेलं, ते लपवलं गेलं. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना असं सांगितलं गेलं की हे घडू शकतं. शहाण्णवला माझे वडील आले, हे माझे नाहीत त्यांचे. माण खटावमध्ये मी पस्तीस हजारांनी पुढे, माळशिरसमध्ये पन्नास हजारांनी पुढे, बाबा माढ्यात कदाचित तुम्हाला उमेदवारी असल्यामुळे तुम्हाला तिथं जास्त मतं पडतील. करमाळा झालं, सांगोला झालं, दहा दहा हजाराचा लीड आम्हाला आहे, हे त्यांना पटवलं. ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांना खरोखरच पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणाची, तिथल्या मानसिक विचारधारेची सर्वसामान्य माणूस का मतं टाकतो या विचारधारेचा या लोकांशी फारसा संबंध आहे असं मला तरी वाटतं. आणि त्यांची चूक नाही आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाला त्यांना त्यांचं लखलाभ व्हावं.
तुम्ही जरी म्हणत असाल की एवढं देऊन बाहेर गेलं, पण आमच्या नशिबाला चांगलं झालं की बाबा ही सगळी पिढा एकदा बाहेर गेली. राजकारणातल्या संधीही कधी कधी नशिबानं मिळत असते. म्हणजे कुणाचं तरी वाटोळं झाल्याशिवाय कुणाला तरी चांगले दिवस येऊ शकत नाही. आणि आणि अनेक अनेक उदाहरणं आपण राजकारणामध्ये पाहतो. तर त्या निमित्तानं एक चांगली संधी या ठिकाणी मिळाली. मी लोकसभेसाठी इच्छुकच नव्हतो. मी विधानसभेची निवडणूक अतिशय कमी मतांनी गेल्या वेळेस हरलेलो होतो आणि मी ठरवलं होतं की आता जायचं तर विधानसभेतच आपण जायचं. आणि त्या दृष्टीनं गेली चार वर्ष राजे मी करमाळा विधानसभेच्या दृष्टीनं प्रयत्न करत होतो. ह्या लोकसभेच्या कुठल्याच तिकिटाच्या भानगडीत मी नव्हतो. रामराजेंनाही माहित आहे. या तिकिटाच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये मला भाजपकडूनही सांगण्यात आलं की तू भाजपच्या तिकिटावरती उभारलं पाहिजे. मी स्पष्टपणे सांगितलं की बाबा मी लोकसभेला इच्छुक नाही, मी विधानसभेत गेल्या वेळेस लढवलेली आहे, अतिशय कमी मतामध्ये या ठिकाणी माझा पराभव झालेला आहे. या मतदारसंघाच्या घडामोडी मगाशी शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, राजेंनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय पवार साहेब याच्यामधून उभारणार होते. मी पवार साहेबाच्याच विचाराचा कार्यकर्ता होतो, राष्ट्रवादीच्याच विचाराचा कार्यकर्ता होतो. आणि ज्या दिवशी पवार साहेबांची उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर झाली त्याच दिवशी मी जाऊन सांगितलं साहेबांना की साहेब कुठल्याही प्रकारची अडचण नाही, मी तुमच्या विचारापासून बाजूला नाहीये, आपल्या उमेदवारीचं मी स्वागत करतो आणि मला कुठली राष्ट्रवादीची उमेदवारी नको, आमदारकी नको, काही नको, आपण उभारताय हेच नशीब आहे म्हणून. आणि मी त्याच दिवशी त्यांना त्या अनुषंगाने पवार साहेबांना विनंती केली की आपण या मतदारसंघातनं निवडणूक लढवू. पुढं काही घडामोडी आपणही बघितल्या की त्या मतदारसंघामध्ये आदरणीय पवार साहेबांनंतर थांबायचा निर्णय घेतला. त्यामध्ये अनेक राष्ट्रवादीचे नेते त्या जिल्ह्याचे त्यांनी भाजपमध्ये जायचा विचार सुरू केला. भाजपने मला सांगितलं की बाबा आता हे सगळे यायला लागले, तू भाजपमध्ये यायला तयार आहे का? आता म्हणलं इकडं आम्ही वीस वर्ष दगडावर डोका आपटला यांच्या विरोधात आणि तीच पिढा आता भाजपमध्ये आल्यानंतर आम्ही काय पुन्हा डोकं फोडायचा कार्यक्रम करू का? अनायसे ही पिढा गेली. इकडं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या अडचणीमुळे बाजूला आम्ही झालेलो होतो ती संधी या निमित्तानं मिळाली. आणि त्यानंतर पवार साहेबांचा निर्णय कॅन्सल झाल्यानंतर राजेंचा मला फोन आला की असं असं आता ह्या मतदारसंघामध्ये हे तर भाजपमध्ये गेलेत, त्यांना स्वतःला उमेदवारी देतो म्हणलं तरी ते राष्ट्रवादीची काँग्रेसची उमेदवारी घ्यायला तयार नाहीत.